ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. मायेचा स्पर्श होऊ नये म्हणून आईच्या पोटातच बारा वर्ष जे राहिलेले होते ते जन्म घेण्याकरता, बाहेर येण्याकरता व्यास प्रार्थना करत होते की बाळा बाहेर ये, आईला त्रास होतोय. तेव्हा आतूनच गर्भस्थ शुकदेवानी सांगितलं की मायेचा स्पर्श होईल म्हणून मी बाहेर येणार नाही. हे जेव्हा श्रीकृष्ण परमात्म्यांना समजलं तेव्हा ते धावत आले आणि त्यांनी वचन दिलं की तुला माझी माया स्पर्श करणार नाही. तेव्हाच शुकमुनींनी जन्म घेतला आणि जन्मल्याबरोबर त्यांनी भगवान श्रीकृष्ण माता पितांना वंदन केलं आणि वनाकडं धावत निघाले. तेव्हा आपल्या मुलाचं मुखदर्शन घेण्याकरता व्यासजी त्याच्या मागं धावत धावत म्हणाले, अरे बाळा परत ये ना, जाऊ नकोस, बाळा ये ना. तेव्हा मागं न पाहताच सर्व व्यापक झालेले शुकदेव व्यासांना वृक्षांच्याकडूनच उत्तर देतात, बाबा माझा नाद सोडा, भगवंतांचा नाद धरा. मला मिळालेला आनंद सर्व जगाला देण्यासाठीच मी जात आहे. अशा ब्रह्मरूप असलेल्या श्री शुकदेवांना वंदन करून सुतानी कथेला प्रारंभ केला. नैमिषारण्यामध्ये सुरू असलेल्या एक हजार वर्षाच्या यज्ञामध्ये शौनक ऋषी अचानक आलेल्या सूत महोदयांना म्हणतात, आजपर्यंत आम्ही खूप कथा ऐकल्यात, आता आम्हाला कथा नकोत, तर कथांचं सार सांगावं की ज्यामुळं भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती होईल, ज्यामुळं ज्ञान, भक्ती, वैराग्य समसमान वाढेल आणि हृदयामध्ये भगवंत भक्ती जागृत होऊन झुळूझुळू वाहू लागेल. त्या काळात नैमिषारण्य हे अतिशय मोठं विद्यापीठ होतं. हजारो ऋषीमुनी आपापले शोध, आपापले विचार तिथं सर्वांच्या समोर मांडत असत, जगापुढं ठेवत असत आणि मानवजातीच्या कल्याणासाठी काय करता येईल, काय करावं, काय केलं पाहिजे ह्याचा मागोवा घेत असत. आपल्याला माहीत आहे नैमिषारण्य कुठं आहे?
भौगोलिकदृष्ट्या लखनौजवळ सीतापूर जिल्ह्यात नैमिषारण्य आहे. तिथं तुम्ही जावा, देश पहा, तिथला आहार विहार भाषा सगळं वेगळं आहे, पण तरीसुद्धा ते आपल्या रामकृष्णांनाच पूजतात. म्हणजेच सर्वांचा बाप एकच आहे, म्हणजे आपण सर्व एकच आहोत. तेव्हा आपापल्यातील सर्व अंतरे संपतात, सर्व अशी भावना मनामध्ये दृढ होते. पण ही समाधी भाषा आहे. ब्रह्मदेवाने मनश्चक्र सोडलं आहे. हे मन जिथं स्थिर होईल, शांत होईल, तिथं तुम्ही साधना करावी. मन शांत निर्मळ झाल्याशिवाय साधना होऊ शकत नाही. ब्रह्मदेव म्हणजे कोण आहे तो? तर ब्रह्मदेव म्हणजे आपली सद्विवेक बुद्धी आहे, आपली साधनोत्सुक समर्पणशील वृत्ती आहे आणि अशी वृत्ती असेल त्यांना साधना करण्याची इच्छा होते. हे सर्व ऋषी मुनी महात्मे एकत्र आले, त्यांची संख्या आहे अठ्ठ्याऐंशी हजार. ह्या अठ्ठ्याऐंशी हजार आपल्या शरीरातील नाडे आहेत. चांगला आहार, चांगला विहार, चांगला विचार आणि सत्कर्मे कराल तरच या सर्व अठ्ठ्याऐंशी हजार नाड्या शुद्ध पवित्र होतील. आणि असं झालं म्हणजे तुम्ही स्वतःच ऋषी व्हाल, मुनी व्हाल. असं कधी होतो? जेव्हा तुम्ही मनानं पवित्र होण्याचा निर्धार कराल तर हे एका निमिषामध्ये घडतं. सूर्यप्रकाश आल्याबरोबर अंधाराला आता तू जा असं सांगायला लागतं का हो? नाही. सूर्यप्रकाश आल्याबरोबर अंधार निमिषात नष्ट होतो. तसंच उत्तम साधना करण्याचा निर्धार कराल तेव्हा एका निमिषात तुमच्या सर्व वृत्ती आवरून तुम्ही तयार होता. ते नैमिषारण्य आहे. इथं सूत आलेत. हे सूत कोण आहेत? तर हे रोमहर्षण पुत्र उग्रश्रवा आहेत. आई त्यांची ब्राह्मण होती, त्यांचे वडील क्षत्रिय होते, तरीही त्यांना अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींच्या मध्ये अग्रपूजेचा मान मिळालेला आहे. बघा, त्या काळात कोणताही भेद नव्हता. सूत ही एक सामाजिक व्यवस्था आहे. सूत सर्वत्र जाऊन इतिहास सांगतात. शौनकांचा प्रश्न ऐकून सूतमुनी म्हणतात, समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी आपण हा प्रश्न विचारलेला आहे, तेव्हा आपण सावध चित्ताने ऐका. कालरूपी सर्पाच्या तोंडातून वाचवण्यासाठी परीक्षित राजाला श्री शुकदेवांनी भागवत कथा सांगितली. ज्यावेळी शुकदेव भागवत कथा सांगायला सुरुवात करतात तेव्हा स्वर्गातील सर्व देव इंद्राच्या सह अमृत कलश घेऊन आले आणि शुकदेवांना म्हणाले, आम्ही स्वर्गातील अमृत परीक्षिताला देतो आणि त्या बदल्यात आम्हाला भागवत कथामृत द्यावं. तेव्हा शुकदेव परीक्षिताला विचारतात, राजन, भागवत कथामृतानं पापांचा, भोग वासनांचा नाश होतो आणि ते दिव्यजीवी बनवतं, पण स्वर्गातील अमृतानं पुण्याचा क्षय होतो आणि ते दीर्घजीवी बनवतं. तुला काय हवंय ते कृपया सांग. परीक्षित राजा म्हणतो, मला दीर्घजीवी बनवणारं स्वर्गातलं अमृत नको, मला भागवत कथामृत द्या की जे दिव्यजीवी बनवते. असं हे देवांनाही दुर्लभ असं भागवत कथामृत आहे. भागवत कथामृतानं परीक्षित राजाला सात दिवसात मोक्ष मिळाला हे बघून ब्रह्मदेवांना सुद्धा आश्चर्य वाटलं. इथं शुकमुनी देवांना अभक्त असं म्हणतात, कारण सर्व ऋषीमुनी भागवत कथा ऐकायला बसलेलेच होते. त्यांच्या समवेत बसून देवांना सुद्धा भागवत कथा ऐकता आली असती, पण देवांच्या मध्ये अजूनही श्रेष्ठ आणि कनिष्ठ हा भाव आहे. म्हणूनच ते ऋषीमुनींच्या पेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजतात आणि तिथं बसायला तयार होत नाहीत. म्हणूनच शुकमुनी त्यांना अभक्त म्हणलेले आहेत. भागवत कथामृतानं परीक्षित राजाला सात दिवसात मोक्ष मिळाला हे पाहून ब्रह्मदेवांना अत्यंत आश्चर्य वाटलं. म्हणून ब्रह्मदेवांनी मोक्ष मिळवण्याची सर्व साधने तराजूच्या एका पेरड पारड्यात घातली आणि दुसऱ्या पारड्यात भागवत कथा ठेवली. तेव्हा भागवत कथेचं पारडं जड झालं आणि हे बघून सर्व देवांना ऋषींना अत्यंत आश्चर्य वाटलं. खरोखरच भागवतच सर्वश्रेष्ठ आहे. भागवत कथा सप्ताहविधीने श्रवण केल्यास खात्रीनं मुक्ती मिळतं हे सर्वप्रथम सनकादिकांनी नारदांना सांगितलं आणि सप्ताहविधी कसा करावा हे सुद्धा सांगितलं. हे ऐकून शौनक विचारतात, सनकादिकांची आणि नारदांची भेट झाली तरी कुठं? कृपया आम्हाला सांगा.
सूत सांगतात, एकदा बद्रीधाम क्षेत्री सनकादिकांना नारदानी पाहिलं. नारदाने धावत धावत जाऊन सनकादिकांना वंदन केलं, पाद्यपूजा केली. तेव्हा सनकादिकांनी विचारलं, नारदा, एवढं चिंताक्रांत का झालायस? उदास का दिसतोस? कुठून आलास? तेव्हा नारद सांगतात, पृथ्वी सर्वोत्तम समजून मी तीर्थयात्रेसाठी इथं पृथ्वीवर आलो. सर्व तीर्थक्षेत्री जाऊन सुद्धा मला कुठंही मनशांती मिळाली नाही. कलियुगामध्ये सर्व पृथ्वी दुःखी आहे. सर्व लोक आळशी, मंदबुद्धीचे, असत्य बोलणारे, भाग्यहीन आहेत. कलीचा प्रभाव पाहत पाहत मी यमुना तटावर पोचलो तेव्हा मला एक आश्चर्य दिसलं. विचार करा बरं, नारद पृथ्वीवर का आले असतील? तीर्थक्षेत्रांचं दर्शन घेत घेत ते पुढं का गेले? कारण त्यांना पुण्यसंचय करायचा होता. पृथ्वीवर जन्म घेण्यास महाभाग्य लागतं, इतर कोणत्याही लोकी पुण्यसंचय होऊ शकत नाही. पुण्यसंचय झाल्यावर इतर लोकी म्हणजे ब्रह्मलोकी, शिवलोकी, वैकुंठलोकी जाता येतं, पण तिथं पुण्यासाठी एकही सत्कर्म नाही. उलट तिथं गेल्यानंतर पुण्यक्षय झाला की लगेच तुम्हाला पृथ्वीवर परत यावं लागतं. पण नारदांना पृथ्वीवर समाधान लाभलं नाही, उलट दुःखच झालं. याचं कारण म्हणजे सर्व लोक पोट भरण्यामागच लागलेले होते, म्हणजेच इंद्रियांची भोग भोगण्यातच ते मग्न होते. नारदांनी बघितलं, एक तरुणी अति दुःखानं उसासे सोडत बसलेली होती आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवून दोन वृद्ध पुरुष निपचिपपणे पडलेले होते. त्या दोघांना ती तरुणी जागं करण्याचा प्रयत्न करत होती. त्या तरुणीभोवती शेकडो स्त्रिया त्या तरुणीचं सांत्वन करीत होत्या, सेवा करत होत्या, पंख्यानं वारा घालत होत्या, रुमालानं तिच्या कपाळावरचा घाम पुसत होत्या. ती तरुणी कुणाची तरी मदत आपल्याला मिळेल यासाठी कोण दिसतोय का हे बघण्याकरता इकडं तिकडं पाहत होती. अत्यंत कुतूहलानं मी तिथं गेलो. ते बघून ती तरुणी उभी राहून व्याकुळपणे मला म्हणाली, हे साधूवर, क्षणभर थांबून माझी चिंता दूर करा. माझा जणू भाग्योदयच होणार आहे, म्हणूनच आपलं मला दर्शन झालं. नारद विचारतात, देवी तू कोण? हे वृद्ध कोण? तुझं दुःख तरी काय आहे? या सभोवतालच्या स्त्रिया कोण आहेत हे मला नीट सांग.
तेव्हा ती तरुणी म्हणते, माझं नाव भक्ती, हे वृद्ध म्हणजे माझी मुलं आहेत, ह्याची नावं आहेत ज्ञान आणि वैराग्य. मी या मुलांची आई तरुण असून कली प्रभावानं माझी दोन्ही मुलं वृद्ध झाली आहेत. या सभोवतालच्या स्त्रिया म्हणजे गंगा, गोदा, तापी, नर्मदा, सिंधू, सरस्वती अशा या सगळ्या नद्या आहेत. या सर्व नद्या माझी सेवा करत आहेत, तरीही मी दुःखी आहे आणि माझी कथा मी सांगते, आपण तुम्ही ऐका, नीट ऐका आणि मला शांती प्रदान करा आणि माझ्या मुलांना तरुण करा. आता तरुणी जे काही सांगेल ते ऐकण्याकरता नारद शांतपणे थांबले. कुणीही काही बोलत असताना प्रथम त्याचं बोलणं नीट ऐकून घेतलं पाहिजे. बोलणं ऐकून घेतल्यामुळं बोलणाऱ्या व्यक्तीचं दुःख कमी होतं, तसेच बोलणाऱ्या व्यक्तीचा आनंद द्विगुणित होतो. तरुणी सांगायला लागती, मी द्रविड देशात जन्मले. बघा हां, द्रविड देश म्हणजे केरळ, तामिळनाडू इकडं. सर्व आचार्य तिथंच जन्मलेले आहेत. आचार्य कोण कोण आहेत? शंकराचार्य, वल्लभाचार्य, बिल्वमंगल, रामानुजाचार्य, यामुनाचार्य हे द्रविड देशातच जन्मलेले. या सर्व आचार्यांनी भक्तिभाव अत्यंत वाढवलेला आहे. भारतामध्ये ह्यांची अनेक स्तोत्र आजही गायली जातात, कारण भावपूर्ण अंतःकरणानं, भक्तिपूर्ण अंतःकरणानं ह्या आचार्यांनी भक्तीची साधना केलेली आहे. त्यानंतर मी कर्नाटकमध्ये आले. कर्नाटकमध्ये भक्तिभाव खूप आहे, तिथेही तिला पोषक वातावरण होतं. तिथून मी महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात काही ठिकाणी मला सन्मान प्राप्त झाला, पण काही ठिकाणी खूपच वाईट अनुभव आले. आपण चांगलंच सांगावं म्हणून पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, पैठण, शेगाव या ठिकाणी मला खूप सन्मान मिळाला. तिथनं मी गुजरातमध्ये गेले, पण गुजरातमध्ये मला वृद्धापकाळानं ग्रासलं. दुर्जनांनी मला छिन्न विच्छिन्न केलं. गुजरातमध्ये सगळेजण पैशाच्या मागच धावत आहेत, भक्तीचं नाटक करून ते पैसे मिळवत आहेत. शेवटी मी यमुना तीरी वृंदावनला आले आणि वृंदावनला येताच मला यौवन प्राप्त झालं, सौंदर्य प्राप्त झालं, पण माझी मुलं मात्र वृद्धच राहिली. वृंदावनात भक्तीचा महापूर आहे, त्यामुळे भक्ती तरुण झाली, पण तिथं ज्ञान आणि वैराग्याला मागणीच नाही, त्यामुळं ज्ञान आणि वैराग्य वृद्धच राहिले.
त्यामुळे मी दुःखी आहे. आता मला दुसरीकडे जायचं आहे, पण प्रश्न असा पडला आहे की तरुण आई आणि वृद्ध मुले असं का, कशामुळे झालं? आपण ज्ञानी आहात, आपण मला कृपया सांगावं. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.